रेडी. ताकद ना झटका द्या हाताला. रेडी. रेडी म्हटल्यानंतरच जायचं आहे. पुढे. पुढे. रेडी. पूर्ण थाईज खाली, पूर्ण प्रेशर येऊ द्या थाईजवर. काप्स आणि थाईजला पण प्रेशर द्या फेकताना, हाताला पण, शोल्डरला. रेडी. रेडी. पूर्ण श्वास अंदर, राग आणि हाताचा झटका. थाईज पूर्ण खाली बेंड केलेले आणि मागचा पाय जमिनीचा, त्याला बिलकुल वर उचलाचा नाही आहे. झटका दिल्यावर गोळ्याला संपर्क तुटला पाहिजे नाही. रेडी. रेडी. पूर्ण राग, ताकद ना.